रामायण प्रसार प्रचार विचार मंचाच्या माध्यमातून आमचे परमस्नेही असणारे गुरुवर्य हरिभक्त परायण श्री रामायणाचार्य वैजनाथ महाराज गुट्टे यांनी खूप सुंदररित्या या ठिकाणी आणि ज्ञानेश्वरी भावकथा ही या ठिकाणी संपन्न केली. त्याबद्दल आपण सर्वांच्या वतीने, म्हणजे इथे जर आता सन्मान होतोय, पूजा होत आहे, या सगळ्या आपल्या सर्व आपल्या सर्वांच्या वतीने, समस्त ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी संपन्न होते. ठिकाणी ही कथा त्यांनी केलेली आहे. आणि इथे या ठिकाणी मुख्य अधिष्ठान असलं गहिनीनाथ महाराजांचं, दत्तात्रय महाराजांचं, आणि या ठिकाणी सेवा करत असणार, कार्यरत असणार असे आपल्या सर्वांचे आपल्या सर्वांचे परमस्नेही आणि सर्वांचं श्रद्धास्थान असणारे हरिभक्त परायण गुरुवर्य श्री सुरदास बाबा महाराज यांचा प्रथमचा सन्मान करतो आहोत. तर त्यांनी पुढे यावं. सुरदास बाबा महाराज, बाबा महाराजांना घ्या पुढे. जय श्रीराम. यानंतर रामायणामध्ये सेवा केलेले मुख्य आमचे परमस्नेही असणारे की ज्यांनी आस्था भारत रामायणाच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून खूप सुंदर अशा सेवा या समाजासमोर सादर केल्या, असे असणारे आमचे परमस्नेही गुरुवर्य वैजनाथ महाराज गुट्टे त्यांचा सन्मान होत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. या महाराजजी पुढे. यानंतर वैभव महाराज जगताप आले असतील तर चला. संभाजी महाराज सानप यांना विनंती राहील की त्यांनी पुढे यायचं आहे.
चला उठा पटापट, जे जे महाराज नाव घेतील.
या या भगवान महाराज खोकले,
चला चल भगवान महाराज, चला
हरी महाराज तयार राहा फोटो काढायला पटकन.
भगवान महाराज खटा खटा घ्यायचे फोटो, वेळ नाही.
हा,
या
भगवान महाराज खोकले या. सर तुम्ही परमेश्वर महाराज शिंदे यांचा सन्मान करायचा. या पुढे पटकन या.
ठीक आहे,
ज्ञानेश्वर माऊली नाही,
काय करायचं?
बडदेस बडदे सर धोंडीराम महाराजांचा सन्मान करा. व्यंकटी महाराज या, कुठले महाराज या, पटकन या.
ठीक आहे, इकडे या महाराज, महाराज
काशीनाथ महाराज लेकुळे, लेकुळे महाराज आले. बाबूराव महाराज फड
आहे.
या या महाराज या. बाळासाहेब महाराज लवराळे,
गौराळे महाराज या.
लवराळे महाराज या. लंगुटे आळंदीमध्ये राणा परमेश्वर महाराज बंदे सरांचा सन्मान करा.
बरं या.
थांबा आता तुम्हाला
या. बघा काय मी गावाला.
आता आम्ही लांबून येऊन तुमचा सन्मान केला, आता पुढे कार्यक्रमाला बोलवल्यानंतर तुम्ही टाळायचं नाही. किशोर महाराज जुवर, किशोर महाराज, भरत महाराज मराठे सर, प्रशांत महाराज धर्माधिकारी, संजय महाराज या पुढे.
फोटो काढा.
मामासाहेब महाराज काळे आले का? काळे महाराज, विठ्ठल महाराज कटवटे, रसाळ गुरुजी, प्रकाश महाराज तनपुरे, हरी आबा माळी, कमलाकर बाबा, चिंतामणी बाबा घोडके.
राम घ्या घ्या.
बाबा बाबा यांच्या ग्रंथ तुमच्याकडे देणार आहे चिंतामणी बाबांचा. तृप्तीताई पवार, सीताताई नांगरे आज आलेले नाहीये. काल आम्ही त्यांच्याकडेच मुक्कामी गेलो होतो आणि त्यांच्याकडे विशिष्ट अशी घटना घडली, त्यामुळे झालेलं नाही. विशेष म्हणजे या ठिकाणी चातुर्मासामध्ये ज्या गावांनी सेवा केलेली आहे त्या गावांचा एक एक प्रतिनिधी त्यांनी कृपया पुढे यायचा आहे. पटकन ज्या गावाचं नाव घेईल त्यांनी एक प्रतिनिधी लवकर यायचं. दोघं जण आले तरी चालेल.
तिघ जण असं या.
हडबेवाडी, जोडवाडीचं कोण आहे?
पुढचं नाव जोडवाडीचे जेवढे आहेत तेवढे या. रोकडा सावरगाव ना जोडवाडीचा संपूर्ण.
आले.
इथे इथं ग्रामस्थ मंडळ देव करा.
आता ऐका, पावसामुळे ग्रंथ या ठिकाणी गडदे महाराजांचा सत्कार होत आहे. समोर या महादेवजी गुट्टे, जोडवाडी, हडपेवाडी, दगडवाडी जेवढ्या गावचे वाचक सूचक आलेले आहेत, किनगाव, भिंगेसर, सर्व जणांनी समोर यायचं आहे. असं गोल उभं राहायचंय. सर्वांचा एकत्रित सत्कार केला जाईल. लातूरहून आलेले असतील सर्व या ठिकाणी ग्रंथ वितरण झालेला आहे.
मेन कीर्तनकाराचा सन्मान करायचा राहिला.
हो हो
सगळ्यात मेन आज ते व्हायला पाहिजे होतं.
ऐका, सर्व रामभक्तांनी ज्यांचं नाव घेतलंय ज्यांचं घेतलं नाही अशा सर्वांनी समोर लाईन मध्ये उभं राहायचंय. सर्वांचा सत्कार होईल.
ऐका जरा, त्याच्या अगोदर एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची. काय सांगायची माहितीये का? एकदम महत्वाची. मला सांगा, भगवंताला काय आवडतं बरं? काय आवडतं? तुम्ही मला कीर्तन झालं परत सुरू केलं काय? हा, आवडे देवासी तो ऐका प्रकार. दुसरं काय पुढे? नामाचा उच्चार. जय श्रीराम, जय श्रीराम. नामाचा उच्चार रात्रंदिवस. तुमच्या गळ्यात माळा आहेत ना सगळ्यांच्या? आहे का? लगेच दाखवू नका. हा, ज्यांच्याकडे नाही कोणती पाहिजे? तुळशीची. आणि ती प्युअर तुळशीची. तुम्हाला माहिती नाही तुळशीची आहे नाही, तुम्ही माळा खरेदी करता, पण तुळशीची माळा बनवण्याचा आणि विकण्याचा उपक्रम करतो.
महाराज फड करतील. वाजवा जोरात. आणि आता उपस्थित रामभक्तांचा सर्वांनी पट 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 शाल श्रीफळ देऊन सत्कार करायचा आहे. शाल द्यायची प्रत्येकाला एक एक. सर्व गावामध्ये कोणतंही गाव असेल, आता प्रत्येकाचा नामोल्लेख शक्य नाही, जेवढे रामायणाची सेवा करतात न नाव घेता उठायचं सर्वांनी.
काय नाही.
कोणतंही गाव असो, महाराष्ट्राचा असो की बाहेरचा असो, सेवा रामायणाची त्यांनी बाहेर या, समोर या, सर्वांचा सत्कार होईल.
घरी वाचा, घरी वाचा आता. घरी गेल्यावर वाचा.
आपण पुरुषांचं करतो तसं भगिनी वर्गांमध्ये पण जाऊ दे, कोणातरी भगिनी
आणि महिला सुद्धा बरं का, या बाजूला महिला अमृताताई आहेत, माधुरीताई शिंदे आहेत.
भगिनी त्यांना त्यांच्या हस्ते सन्मान.
हा, महिलांचा सत्कार महिलांच्या हस्ते होईल. दोन महिला उभे राहा आणि त्यांचा सत्कार करा. समोर या. आणि त्यांची नावं घेतलीत असं नाही, आपल्या गावातील जरी असतील रामायणाला वाचण्यासाठी सांगण्यासाठी येणाऱ्या महिला, त्यांनी समोर यायचं. कोणत्याही गावातील वाचक सूचकाची सेवा बजावणाऱ्या माता माऊलींनी समोर यायचं आहे. त्यांची सेवा आमच्या मातोश्री करतील. या समोर या लवकर. आणि आता पंक्ती बसवण्याचं नियोजन कार्यकर्त्यांनी करायचंय, कुठं बसवायच्यात काय नाही, आमच्याकडून पूर्ण वेळ कार्यक्रम झालेला.